हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी आहे namrata Dabhade. तर मी गेली होती पुण्याला. तेथे भाऊ राहतो, त्याचं लग्न झालं ते मोठा. त्यांनी बोलवलं होतं, या म्हणे सगळे. म्हटलं नंतर येतो दिवाळीच्या सुट्टीत, असं तसं नाही म्हटलं, या म्हणे आताच. तर आलो होतो पुण्याला. तर गेलो आम्ही बाहेर जेवायला, मॉलमध्ये वगैरे फिरायला. मी काही जेवण बाहेरच केलं होतं. हॉटेलमधलं मी काही दाखवलं नाही. मॉलमधलं थोडंफार घरून निघलो होते आणि मॉलमधलं काही दाखवलं नाही, जेवढं होईल तेवढं. तर रात्रीचंच निघलो होतो बाहेर. तर असं पहिल्यांदा आलं पुण्याला. मोठ्या मोठ्या बिल्डिंग इथे बाजार म्हणजे मार्केटमध्ये पण खूप छान होतं. मस्त गर्दी होती, छान होतं सगळं काही बघण्यासारखं, तर खूप छान होतं. आम्ही गेलो होतो कॅबमध्ये, पप्पा आणि हे आलते गाडीवर, टू व्हीलरवर. हे बघा, हे पाण्याचा व्ह्यू, तिथं बदक वगैरे इतकं छान वाटत होतं. इथं पण आम्ही काही पिक्चर क्लिक केले, म्हणजे फोटो क्लिक केले. तर यांचे फोटो काढत होत्या वहिनी. मागे पण बघा पाणी किती छान दिसतंय एकदम. आणि इथे बदक आणि ते वगैरे मोठे आहेत ना, त्यांना हे होतं लाईटिंग वगैरे लावलेली, खूप छान वाटत होतं. आणि त्या सॉंग्समध्ये असे लाईट लावलेले होते, ते पण छान वाटत होते. छोटे छोटे बदक त्यामध्ये पण व्यवस्थित एकदम लाईट लावलेले होते, एकदम छान वाटत होतं. म्हणजे आपलं औरंगाबादमधलं ते प्रोझोन मॉल, रिलायन्स मॉल जे नवीन निघले होते ना जे ते ते तरी काहीच नाही या मॉलसमोर. इतकं छान होतं, इतकं मोठं होतं की बस बघायचं कामच नाही. आता हे इथं गेलो तर आम्ही सेंटच्या दुकानात, वहिनी घेत होत्या. मला म्हणतं मला काही घ्यायचं का, म्हटलं ते तर नकोच म्हटलं, कारण की सेंटचा वास मला सहन नाही होत. तर त्या घेत होत्या, त्यांना काय काय लागत होतं काय काय नाही. म्हटलं तुम्ही घ्या, तुम्हाला काय लागत होतं. म्हटलं मी इथलं छोटंसं हे घ्यावं म्हटलं. तर व्हिडिओ छान छान होते, पण मला काही आवडलं नाही, आवडत नाही. इथं पण छान होता हा पिंजरा मस्त. इथं पण बरेच लोक पिक्चर क्लिक करत होते. तर असं काही कोणी मध्यभागी उभं राहून, कोणी बाजूला. हे पण डॉल पण डॉल्स पण छान होत्या, मोठ्या मोठ्या फिरत होत्या. असं काही डान्स त्याच्यात खूप छान वाटत होतं. खरंच औरंगाबादमध्ये तर बिलकुलच असं बघायला भेटत नाही, एवढं तिथे छान वाटत होतं.
जेवढं होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करते. व्हिडिओला सपोर्ट करत जा खरंच. हे इकडे दुसऱ्या साईडला होतं हे पण बदकं, हे पण खूप छान होतं खरंच. इथे आईस्क्रीम घेतली होती, दीदीला चालू होतं आईस्क्रीम घ्यायचं, थांबलो होतो आम्ही इथं. व्हिडिओला comment, like, comment, share, subscribe करत जा. इथे हे हे आईस्क्रीम केक आणि वरती गरम चॉकलेट टाकलं होतं ते होतं. तर चला, एन्जॉय your day.